विरोधकाच्या सोडा, पण सरकारच्या मनामध्ये पण धडकी बसली पाहिजे असा मोर्चा, अभूतपूर्व मोर्चा जालना आणि नांदेडला निघाला. जसं जिल्ह्यामध्ये निघाला पाहिजे त्याच्यापेक्षाही नजर लागण्यासारखा मोर्चा, स्वयंभूत लोक सगळे आरक्षण मिळावं यासाठी आलेले आहेत. माझं सरकारला विनंती ही आहे की मोर्चा तुम्ही कुठल्या पद्धतीने, कुठल्या कशासाठी निघालेला आहे आणि एवढा मोठा मोर्चा याची आपण दखल घेण्यासारखी आज हा मोर्चा निघालेला आहे, तर आपण याच्यावर विचार करावा आणि बंजारा समाज एवढ्या मोठ्या प्रमाणात कधी नव्हे असं समाज जागृत झालेला आहे, तर त्यांच्या हक्काचं जे आरक्षण आहे ते मागत आहे. तर आपण ह्या मोर्चाचा, प्रत्येक ठिकाणी मोर्चा निघतोय, त्या मोर्चाचा आपण <clears throat> गांभीर्याने विचार करावा आणि बंजारा समाजाचा हक्काचं जे <clears throat> आरक्षण आहे ते आपण द्यावं, अन्यथा याच्यापेक्षाही तीव्र मोर्चा पुढे निघणार आहेत याची दखल घ्यावी.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.